सर्वांच्या शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आत्ता चार आणि मी कुठं निघाले, वॉकिंग करते. वॉकिंगला आलो आहे नक्षत्रा गार्डनमध्ये. पाच सहा महिने झाले मी वॉकिंग पूर्णपणे सोडून दिली होती. हेल्थवर परिणाम व्हायला लागले होते, परत डोकेदुखीचा त्रास वगैरे, परत थोडं टेन्स वगैरे राहणं असं सुरू झालं होतं. तर म्हणलं परत आपण वॉकिंग सुरू करावं. याच्या अगोदर मी कंटिन्यू करत होते आणि ते आहे नक्षत्रा गार्डन, जवळच आहे नक्षत्रा गार्डनला आम्ही येतो. येताना आवळ्याचे बाग आहे, दोन चार आवळे नेणे, आवळ्याचं ज्यूस वगैरे करणं, हेल्थ पण मेंटेन राहते, सगळं मेंटेन राहतं. तर मी आता विचार करते योगाचेच क्लास जॉईन करायला. तर काय आहे ना, रोजची सवय लागून गेली का व्यवस्थित राहील. आणि चार अंश पण आळशी राहायला लागले, त्याच निमित्ताने त्यांना पण घेऊन येत जाईल आणि थोडं रनिंग वॉक वगैरे करणं सोपं जाईल सगळ्यांना. तुम्हाला इथला नजारा दाखवते. खूप छान असं नक्षत्रा गार्डन आहे आपल्यासाठी, प्रशस्त असं मोठं ठेवलेलं. आपण त्याचा वापर करायचा नाही मग कोणी करायचं. मला यायला तसं आज पण उशीरच झाला, तर येत जाईल रोज सकाळी सकाळी मॉर्निंगला लवकर. असे तर सगळे व्यायाम योगा वगैरे करत असतात. आता तसं ऊन वरती आले, उन्हामध्ये काही एवढा मूड येत नाही, पण मॉर्निंगला आलं ना, मॉर्निंगला खूप छान वाटतं. बरेचसे लोक येतात. आम्ही सुरुवात केली होती तेव्हा खूप कमी लोक यायची. आत्ता गार्डनमध्ये जागा पुरत नाही सकाळ सकाळ. आत्ता खूप लोक येऊन गेलेत, आता खूप कमीत. मी ब्लॉग पण गेला, सुरुवात उशिरा केली. आतून असं वातावरण आहे बघा नक्षत्रा गार्डनचं. यांना तिथं भेटलेत त्यांचे स्कूल टाईमचे फ्रेंड्स. खूप छान असं वातावरण असतं इथलं, चिवचिव चिमण्यांचं वगैरे. मेडिटेशन वगैरे करायचं असेल तर काहीही डिस्टर्ब नसतं. खूप छान असं वातावरण असतं. मोठं आहे, तुम्ही मोठे पण रा अर्धा किलोमीटरचा पण घेऊ शकता, एक किलोमीटरचा, दीड किलोमीटरचा, असे तीन राऊंड आहेत. आयुर्वेदिक वनस्पती आहेत सगळ्या इथे, जेवढ्या पण आहेत ना तेवढ्या आयुर्वेदिक वनस्पती आहेत आणि त्यांचे फायदेसुद्धा लिहिलेले आहेत तिथेच बोर्डवर. जसं की हे मोठं झाड इथं लिहिलं आहे अर्जुन वनस्पती, औषधी गुणधर्म पण लिहिलेत हृदयरोगावर, काडकी, वातरोग, हाडे सांधणे, कफ पित्तनाशक या सगळ्यांवर हा चालत असतो. झाडाची ओळख बघा.
अंशू पण आलाय सोबत. अंशू चारू आले, त्यांचे फ्रेंड्स इकडं आहेत. त्याला सापडले त्याचे फ्रेंड्स, खेळतोय त्यांच्यासोबत. रोज यायला पाहिजे. मी रोज कंटिन्यू येत होते, पण ह्या दोन चार महिन्यामध्ये सोडूनच दिलं. त्याला प्रसन्न करणारी अशी छान अशी फुलं पण आहेत गुच्छेच्या गुच्छे, खूप सुंदर अशी. मित्रांनो, तर आता तुम्ही सगळे म्हणत असाल ही कुठं आली, वाळवंटात आल्यासारखं दिसते बघा. कुठं डोंगरात जंगलात आले बघा. कशासाठी आले तर चैतन्याला मेडिसिनला लागतात मवाळ. आणि बऱ्याचशा लोकांना सांगितलं पण ते काय कोणी बघत नाही, त्यांना काय गरज आहे बघायची नाही का. तर आम्ही चालू आहे, भाऊजी, माझे मिस्टर, अंजली आणि मी. पण एवढं शोध आ! तर तुमच्याबरोबर बोलत असताना माझ्या डोळ्यामध्ये काहीतरी गेलं, डोळा लगेच लाल झाला, डोळ्यातून पाणी यायला लागलं. ऊन पण बघत असाल, ऊन खूप आहे तोंडावर, ऊन खूप आहे. एवढ्या उन्हात आलो आणि एक पण मावळा सापडला नाही. जर सापडलं तर तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवते कसं काढतात. मला पण काढता येत नाही, हिला येतं काढता, पण भाऊजी आले सोबत त्यांना येतं काढता. आम्ही शोधतोय चुईकडनं, अजूनपर्यंत नाही सापडले. तर आता बघा इथे एक महा महाळ उठवले, तुम्हाला माशा दिसतच असतील. आम्ही जवळच बसले असं डोक्यावर घेऊन. अंजली तरी ही चावकी महाळे म्हणून ह्याला सोडून चाललोय. उठून नुसते अंगावर यायला लागल्यात मासे, त्यामुळे चाललोय पुढं. दोघं भाऊ तर पळत गेले आम्हाला सोडून.